Hello students, Marathi shorthand sixty words per minute डिक्टेशनसाठी तयार राहा. रेडी. महोदय, अनेक वर्षे आमच्या तज्ज्ञांनी केलेल्या संशोधनानंतर आणि चिकाटीच्या प्रयत्नानंतर आमच्या कंपनीने एक अत्यंत आधुनिक प्रकारचा कलप तयार केला आहे. नुकतेच कृष्ण कलप या नावाने आम्ही त्याचे पेटंटही घेतले आहे. आमच्या कंपनीच्या आत्तापर्यंतच्या प्रसाधन सामग्री विषयीच्या कीर्तीत हा कलप फार मोठी भर टाकील याविषयी आम्हास मुळीच शंका वाटत नाही. परिच्छेद. हा कलप काही व्यक्तींनी प्रत्यक्ष वापरून पाहिल्यानंतर असे दिसून आले की त्यामुळे केसांना कुठल्याही प्रकारे इजा पोहोचत नाही. उलट त्यात जे खास घटक वापरले आहेत त्यामुळे केसांना जोम येतो व ते काळेभोर, मुलायम आणि चमकदार दिसतात. त्याचबरोबर त्यामुळे त्वचेलाही काही अपाय होत नाही. हा कलप एकदा लावल्यानंतर कित्येक आठवडे टिकतो. त्यामुळे रोज रोज कलप लावण्याचा त्रास वाचतो. परिच्छेद. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा कलप कपड्यांना चिकटत नाही. इतर कलपांप्रमाणे तो केवळ केसांवर चिकटून न राहता केसांच्या अंतरंगात मुरतो आणि तेथेच राहतो.
परिच्छेद. हा कलप लावण्यासही सोपा आहे. स्पंजाच्या साहाय्याने तो केसांना लावल्याबरोबर सर्व केसात सारख्या प्रमाणात अगदी सहज पसरतो. त्यामुळे केसांना मंद व आकर्षक सुवास प्राप्त होतो. हा आणखी एक फायदा आहे. परिच्छेद. वर वर्णन केल्याप्रमाणे हा कलप सर्व दृष्टींनी उत्कृष्ट असला तरी तो खर्चाच्या दृष्टीनेही महाग पडत नाही.